त्याच्या बाजूला ठेव. हा थांब इथे, थांब.
टाके शेंगा टाके.
अरे बस कर ते.
नको बस झाले जग्या, शिजाय पाहिजे रे.
टाक टाक, चल टाक.
शेंगा टाक.
शेंगा टाक.
मीठ टाकलास?
नाही.
मीठ टाक.
मीठ टाकतोय थांब.
जरा आता चिकनला मीठ आहे, चिकनला मीठ आहे.
थांब थांब थांब.
हो मग जास्त नको.
हा
बस झालं, ए बस झालं.
हा बस.
हा, टाक शेंगा, टाक शेंगा टाक.
आता राहू दे ना शेंगा.
हे शेंगा बस झाल्या, बस झाल्या. चिकन टाक, चिकन टाक, चिकन भरपूर राहिलाय.
आता अंडी बसणार झाला.
काय आणि ते एवढीशी शेंगा राहिले.
त्याला मावशी शेंगा ठेवू जरा.
रुको जरा, सबर करो.
व्हिडिओ चालू आहे. जग्याला घाला शिव्या काय त्या. म्यूट करून व्हिडिओ टाकायची आपण.
बस सगळा, बस सगळा, चला बस सगळा.
अंडी उकडवूया.
अंडी पण बसणार नाही, टाक.
अंडी जास्त नको टाकायला, थोडी टाकूया.
नको अरे करपतील.
थांब थांब, बस कर बस कर बस कर.
ओय परा नको, हे टाकू दे चल.
झाला.
ए बाबा, हा टाकला बा इकडे, हा टाक इकडे.
दोन पोरांसाठी काय.
हा चल शेंगा टाक. अंडी आण, अंडी आण.
ए ऐक,
आलो, अंडी घेऊन ये, ह्याच्यात टाकू.
आहे ते काय नव्हे.
हा टाकून दे अंडी, चारच अंडी, जास्त नको आणू.
जा अंडी आण आठ.
नको, आठ बसतील का याच्यात?
ना आठ आण. बसणार.
बसणार.
8 नाही 7.
आय जरी शेंगा कुठे अंड्यावनी टाकाय.
अरे कारवा पोरा आपण आटा.
आठ.
तो एक गेला, कॅन्सल झाला.
हो सर गेला गेला.
तुम्ही खाणार आहे ना
नीलू बोले
हो तो एक गेला.
अंडा? मग 7.
नको ते नको.
सात अंजा.
अहो खा, टेस्ट करून बघा, टेस्ट फक्त, टेस्ट टेस्ट, थोडासा चिकन.
ह्या बघ, ह्या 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 खा.
जा
ह्याच्यावर ठेव.
चिकन टेस्ट काय टेस्ट.
जा सात अंडी आणजा.
जाऊ दे ना, मसाला लागेल आतमध्ये.
अंडी टाकू त्याच्यावर, केलीची पानं टाकू आणि वर भामरोडी टाकू म्हणजे वास जा.
हा
बांधायचा.
तवा मला वासी प्रसाद.
अरे पानानच बांधायचा, पानान
टायर बंद कर करू.
सुरी दे, सुरी सांग.
ना रे, पानानच बांधूया.
काय?
आलो त्याला पानानच बांधूया ना.
हा हो पानानच बांधूया.
एक धागा आण.
नाही तर हे टाकलं असतं तर चालेल.
धागा बघ, एक धागा बघ.
हा पद्धतशीर.
धागा ए धागापेक्षा तार
तू बोका खा, तू अर्धा खा, हे अर्धा मी खातो.
मी कलेजी खातो, मी कलेजी.
आयला इथं काय आणि आम्ही काय.
कुठनं रांधली?
काय हे?
बर काय जाऊ, काय सगळं आहे जाऊ.
पुरते पुरते. हा अरे थांब थांब, तिथे पिल काढ, पिल काढ, पिल काढ, पिल काढा, पिल काढ.
तो का काम करतोय त्याला जायचं आहे.
आईची गांड कुठनं आणली शी?
ए बॅटरी दे रे.
अरे बाइंडिंग वायर बघ ना जरा. सैल सोड, सैल सोड. पान घेऊ दे, पान घेऊ दे खाली.
कशाला साई
काय नाही घे तू काय.
असा बांध की 10 वाजले तरी सुटायला नको तिथं.
हा तार गरम होणार आहे. बस झाली बस झाली बस झाली बस झाली.
हो दे.
हो ए तार गरम होईल.
ए बस झाली. आकाश तशी राहू दे.
मग कशी कशी सोडायची मग तार?
हा चल झाला.
चला या
पाणी वाचायचं साईडून जरा जरा जरा.
या या कुठं ठेवला?
ये.
तो त्याच्या अगदी जवळ जवळ चांगला त्याच्या
गव्हात दिवस रेडी पाहिजे होता.
रेडी आहे.
हा चल ये. ए, इथं.
अरे पॉज कर. फाटी नीट लाव.
मी काय म्हणजे तोडाय पाहिजे ते
काय
फाटी म्हणजे जास्त उंच आहे ती.
बरोबर आहे तुला. हे बघ बारकी बारकी आहेत.
नाही पकड जरा इथं.
मी बुवा ते गेल्या पार्टीला नव्हतो ना, म्हणून आता फाटी आणली.
कुठल्या गेल्या पार्टीला नव्हता?
तुम्ही इथे केलं ना 31.
31ला नव्हतास तू?
नव्हता.
नव्हतो ना भाव.
बरोबर, त्या भावाकडे गेलो खा दिसतो आम्ही तुला.
अरे बा भाव का नाही घरात होतो मी.
इथं वलटवीन शाप खरा बोल जरा जागे.
मग
15 मिनिटं शिजवायचं.
खरा मग हे बस कर बस कर बस कर
बस कर बस कर बस कर.
ए बस लई फाटी झाली.
गव्हात घे.
बस कर काय
फाट्यां का रे फाट्यांवर शिजलतो.
ए अजून आणा इथे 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 इथे.
मग शिजू दे ना.
हा इथे का छोटा छोटा आधी
हा ढमकूर ढमकूर
थांब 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 थांब.
आधी आधी
इकडे नको, तिकडे
इकडे फाटी नाही.
गवत गुंडाल
नको.
अरे इकडे फाटी नाही.
गुंडाल गुंडाल.
अरे नको रे जागे, आम्ही एवढी पण नाही, आम्ही 4 फाट्यांवर केलेलो फक्त.
ए थांब, रॉकेल टाक थोडं त्याच्या.
अरे या काय कशाला गवत
फाट्याने थोडा असता ना फाटी गेली असती.
घे गवत
हा फाट्यांवर जाणार का? ए वरणा साईडून शुभम असा सूरज गोल लावणार आहे.
हा
काय खाल्ला?
व
बोलच लावतो काय
काय खाल्ला?
ये जाय टाकला ते आहे झोले.
जाऊ जाऊ टाक टाक इथून टाक इथून टाक.
आई जाऊला नेला नाही कुठं.
काय? नाही नाही ते वर ताटात आहे.
चाटून नेला चाटला.
काय झाला?
अरे शुभम सूरज गोल लावणार आहे.
नाही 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 नेला. हे नको.
ए सूरज गोल लाव ना, उभा नको टाकू.
हो नाही हा.
आबा गोल कसा लावलाय तसा घे.
नाही इकडं आहे.
इकडे आहे इकडे आहे इकडे आहे तो.
अर्धा आधी ह्याच्यात.
तो घेवडा चाटला ना घेवडा.
बबन माची दे.
आलो गवत बस झाला आधी.
बस झाला, थांब. हा वरून टाकू.
ये तू
हा गुजीला बा.
ती कुठे आहे?
शुभम कडाय.
ए
थांब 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 थांब.
माझा व्हिडिओ काय
नाही त्याला लावू दे.
ए बबनला लावू दे, ए बबनला लावू दे.
मला लावताना काय आता नको. इधर
हो लावू दे लावू दे लावू दे
व्हिडिओ काढ.
व्हिडिओ काढू दे.
रे लावू दे बाबांना.
बबनला लावू दे.
व्हिडिओ काढ.
आज बाबा, आज एवढा बड्डे हाय, कधीतरी बड्डे तर आपण पोपटी केले. इकडे बघ.
व
माचीस नाही बरोबर.
ह्याला पेटवायलाच येत नाही.
चला हे वनवा झाला वरती.
नाही जाणार,
जाऊ दे वर आलो कीच नारळ आहे.
नारळ आहे.
हे चालू कर आता, चालू कर.
पोपटी काशी.
काय घेऊन वायरी तर वर काय नाही, ते काय वायरी उचलत नाही.
काय उचलणार नाही, घाबरू नको.
फाटी पेटायला पाहिजे.
हाय
हाय गाईज.
हाय हाय.
गाईस गाईस
ब्लॉक नाही इथं.
गाई ना म्हशी.
ए टाक टाक.
ए जग्या गाई नाही म्हशी.
थांब. जग्या मशीन का जायचं
गाय म्हशी.
अरे टाक.
आपल्याला?
गवत टाकाय पाहिजे
आई जरी ते फाटी पेटायला पाहिजे.
थांब, पेटणार
नाही पेटील पेटील आता आता पेटील
फाटी भेटेल फाटी भेटेल थांब.
रे.
आता पेटील जाऊ पेटायला लागली खाली.
अरे ऐकलं काय, आपला होम बोलतो ना ते होमवर्क पण द्यायला पाहिजे.
हो पोपटी ना.
हो
मग त्याच्यात इकडे इकडे नाही भेटतीस ना.
लागला
हो, देव कुणाला तरी मारला ना लोक.
आई जरी ते तो मागून आलाय.
जा. ए बॅटरीची बॅटरी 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 व्हिडिओ बंद कर.
थांबा थांबा, तुझ्या आई व्हायची त्याला येऊ दे.
मयूरचा. अरे पहिला बघ आमचा आहे काय,
हा आपल्यालाच मारला.
पण चरबी काय कमी आहे तर बघ.
मग हा
पुढचा पुढचा रेकाट टाईप आहे, घेतला पुढचा मोडून.
तुला तो तांबडा होता काय रे?
पुढचा पाय रेकाट लहान रेकटावला पुढचा पाय.
आई घर त्याला काम करायचं आहे त्याचं.
ते बघ, मोडला मोडला. घेतला ना पुढचा पाय, उजवा पाय.
तो माणसा घरात मरतोय आणि हा मेला बाहेर मरतोय.
अरे मेल्या रोज जातो. अरे राहू दे जागा साईड ते गरम होईल.
अरे लागला, नको नको, अरे गवत नको ना. काय गावतात?
खाली नाही पाहिजे एक मुली अजून.
खाल्ला कुठं काढला कुणी?
त्याच्यानंच टाकू.
अरे फाटी पेटा, अरे अरे जागा राहू दे ना गवत.
हा, बस, ठीक आहे. अरे, पेटू काढा आला ना.
चला काढा. ए आता इकडं.
हे त्याला बड्डे करून घ्या ना मग तो सर.
ये तसर करून त्याला घेऊ
अरे पण या इथं पेटाय हवा बघाय पाहिजे इथं.
पेटणार ना आता काही ती.
पेटल ते तसं.
अरे एवढा पेटतोय ना, आस्ती आस्ती पेटू दे, तोपर्यंत आपण आतमध्ये जाऊ. चला.